आर्थर रोड जेलमध्येच ठरला ड्रग कारखान्याचा प्लॅन, तपासात उघड झालं. दया नायक यांनी सुलेमानला बेड्या ठोकल्या होत्या. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कार्वे येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एम डी ड्रग्ज बनवण्याचा प्लॅन मुंबईतील आर्थर रोड कारागृहात ठरल्याची धक्कादायक माहिती समोर आली. कार्वे विटामधील एम डी ड्रग्ज कारखान्यावर छापा टाकून अटक केलेल्या राहुदीप बोरीचा, सुलेमान जोहर शेख व बलराज अमर कातारी राहणार विटा या तिघांची मुंबईतील आर्थर रोड कारागृहात ओळख झाली होती. तिथंच त्यांनी एम डी ड्रग्ज बनवण्याचं ठरवलं होतं. दोन तीन वर्षापासून त्यांचे प्रयत्न सुरू होते, अशी माहिती पोलीस तपासात पुढं आली. त्यामुळे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाकडून सखोल चौकशी करण्यात येत आहे. कार्वे येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एम डी ड्रग्जचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सोमवारी सायंकाळी गुन्हे अन्वेषणच्या पथकाने छापा टाकला होता. यावेळी एका मोटारीतून एम डी ड्रग्जचा साठा घेऊन चाललेल्या बलराज कातारी याला पकडले. त्यानंतर कारखान्यातील राहुदीप बोरीचा, सुलेमान शेख या दोघांना ताब्यात घेऊन अटक केली होती. संशयित राहुदीप बोरीचा, सुलेमान शेख आणि बलराज कतारी या तिघांची मुंबईतील आर्थर रोड कारागृहात असताना ओळख झाली होती. तेव्हाच त्यांनी कारागृहातून बाहेर आल्यानंतर एम डी ड्रग्जची निर्मिती करण्याचे ठरवले होते. दोन हजार बावीसमध्ये बलराज कातारी कारागृहातून बाहेर आला. तो ड्रग्जच्या निर्मितीसाठी जागा शोधत होता, परंतु त्याच्यावर गुन्हे दाखल असल्यामुळे कोणी जागा देत नव्हतं. अखेर एका मध्यस्थामार्फत त्यानं कार्वे येथील औद्योगिक वसाहतीमध्ये माऊली इंडस्ट्रीज या बंद पडलेल्या कारखान्याचे शेड भाड्यानं घेतले. राहुदीप बोरीचा, सुलेमान शेख यांना त्यानं बोलवून घेतलं आणि त्यानंतर परफ्यूमचे उत्पादन करत असल्याचं त्यानं दाखवलं. प्रत्यक्षात एम डी ड्रग्जचं उत्पादन सुरू केलं आणि त्यानंतर अवघ्या महिन्याभरात याची कुणकुण सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला लागल्यानंतर कारवाई केली.